आजचा दिवस जगाच्या इतिहासात कदाचित एक काळा दिवस म्हणून नोंदवला जाऊ शकतो, कारण आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याने अमेरिकेपासून ते भारतापर्यंत, होय, अगदी आपल्या भारतापर्यंत एकच खळबळ उडवून दिली आहे. तुम्ही बातम्यांमध्ये किंवा सोशल मीडियावर एप्स लिस्ट किंवा एफ फाईल्स हे शब्द नक्कीच ऐकले असतील. पण नेमकं हे प्रकरण काय आहे? आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे या यादीमध्ये भारताच्या प्रधानमंत्र्यांसह इतर बड्या भारतीयांची नावं असल्याचा आरोप केला जातोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर उलगडा करणार आहोत. जेफ्री एप्स्टीन कोण होता? त्याने असं काय केलं होतं की आज त्याच्या मृत्यूनंतरही जगातील सर्वात श्रीमंत आणि शक्तिशाली लोकांची झोप उडाली आहे? आणि मुख्य म्हणजे ज्या चार भारतीयांची नावं या प्रकरणात समोर येत आहेत, त्यांचं नेमकं कनेक्शन काय आहे? ही माहिती ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल, पण सत्य जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट माहिती नेहमीच धोकादायक असते. नमस्कार, मी कुणाल पाटील आणि तुम्ही बघताय नेमका मुद्दा काय. मित्रांनो, सध्या परिस्थिती अशी आहे की अमेरिकेत आणि जगभरात एक वेगळंच टेन्शन निर्माण झालं आहे. कारण आहे Epstein Files. ही काही साधीसुधी कागदपत्र नाहीत. या फाईल्समध्ये जगातील अशा लोकांची नावं आणि फोटो आहेत ज्यांना आपण आदर्श मानतो किंवा जे जगावर राज्य करतात असं म्हटलं जातं. अमेरिकेतील बड्या नेत्यांपासून ते हॉलिवूड स्टार्सपर्यंत आणि आता तर चक्क भारतीय दिग्गजांपर्यंत या यादीची व्याप्ती वाढली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ही संपूर्ण यादी जगासमोर येण्यासाठी आता अवघे काही तास उरले आहेत. अमेरिकेतील बऱ्याच लोकांची नावं आणि जवळपास 89 फोटो यापूर्वीच लीक झाले आहेत. पण खरी खळबळ तेव्हा माजली जेव्हा या अमेरिकन स्कॅन्डलमध्ये भारतीय नावांचा समावेश झाल्याचं समजलं. एक नाही, दोन नाही, तर तब्बल चार मोठी भारतीय नावं या Epstein Filesशी जोडली गेली आहेत. आणि यात सर्वात मोठं नाव आहे ते म्हणजे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. पण घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण नाव येण्यामागचं नेमकं कारण आणि संदर्भ समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ते आपण पुढे सविस्तर पाहणारच आहोत. पण त्याआधी या सगळ्याचा सूत्रधार, ज्याच्यामुळे आज हे वादळ निर्माण झालं आहे, त्या जेफ्री एप्स्टीनबद्दल जाणून घेऊया. कारण जोवर तुम्हाला या माणसाचा इतिहास कळणार नाही, तोवर या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता येणार नाही. जेफ्री एप्स्टीन हे नाव ऐकताच अमेरिकेतील कित्येक बड्या लोकांच्या अंगावर काटा येतो. एप्स्टीन हा एक अमेरिकन श्रीमंत व्यापारी होता. पैशांचा ओघ त्याच्याकडे पाहण्यासारखा होता. त्याचा जन्म 1953मध्ये झाला आणि 2019मध्ये तुरुंगात त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. पण त्याच्या आयुष्याचा हा प्रवास सरळ मार्गी नव्हता. लोकांच्या नजरेत तो एक यशस्वी फायनान्सर होता, पण पडद्यामागे तो एक यौन अपराधी म्हणजेच सेक्स ऑफेंडर होता. त्याच्यावर आरोप होते की तो लहान वयाच्या मुलींचं शोषण करायचा आणि हे शोषण तो एकटा करत नव्हता, तर त्याने यासाठी एक मोठं जाळं निर्माण केलं होतं. एप्स्टीनकडे अफाट संपत्ती होती. न्यूयॉर्कमध्ये एक महाल, फ्लोरिडामध्ये एक मोठं घर आणि सर्वात कुप्रसिद्ध म्हणजे त्याचा स्वतःचा खाजगी बेटावरचा बंगला. या बेटाचं नाव होतं लिटिल सेंट जेम्स, पण लोक याला वेगळ्याच नावाने ओळखायचे.
या बेटावर जाण्यासाठी एप्सिनकडे स्वतःचं खाजगी विमान होतं, ज्याला लोलिता एक्सप्रेस म्हणायचे. हे नावच सांगतं की तिथे काय प्रकार चालत असावेत. असं म्हटलं जातं की या विमानातून जगातील अत्यंत प्रतिष्ठित लोक, ज्यात राजकारणी, वैज्ञानिक, मोठे व्यापारी आणि सेलिब्रिटी त्या बेटावर जायचे. तिथे पार्ट्या व्हायच्या, पण या पार्ट्या सामान्य नसायच्या. एप्सिनवर असा आरोप आहे की तो तिथे आलेल्या पाहुण्यांचे गुपचूप व्हिडिओ बनवायचा, भविष्यात त्यांना ब्लॅकमेल करण्यासाठी. विचार करा, जर जगातील सर्वात शक्तिशाली लोकांचे आक्षेपार्ह व्हिडिओ एखाद्या व्यक्तीकडे असतील, तर तो व्यक्ती किती पॉवरफुल होऊ शकतो. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार एप्सिनच्या या खजिन्यातून सुमारे 95,000 फोटो, व्हिडिओ आणि ईमेल सापडल्याची चर्चा आहे. एप्सिन गुन्हेगारीत खूप चालाक होता. तो सरळ मुलींना उचलून आणत नसे. तो त्यांना पैशांचा आमिष दाखवायचा. तो लहान, अनेकदा 14 ते 15 वर्षांच्या मुलींना टार्गेट करायचा. सुरुवातीला तो त्यांना सांगायचा की फक्त मसाज करायचा आहे आणि त्याचे खूप पैसे मिळतील. गरिबी किंवा पैशाच्या गरजेपोटी या मुली तयार व्हायच्या, पण एकदा त्या त्याच्या जाळ्यात अडकल्या की मग त्यांचं शोषण सुरू व्हायचं. यात त्याला साथ द्यायची त्याची पार्टनर, जिचं नाव आहे गिस्लेन मॅक्सवेल. ही महिला या मुलींना शोधून आणण्याचं काम करायची. ती गरिबी किंवा मॉडेलिंगचं स्वप्न पाहणाऱ्या मुलींना हेरायची आणि त्यांना एप्सिनकडे घेऊन यायची. एप्सिन या मुलींना पैसे द्यायचा आणि सांगायचा की अजून मुली घेऊन ये, तुला जास्त पैसे मिळतील. अशा प्रकारे हे एक पिरॅमिड स्कीमसारखं जाळं तयार झालं होतं. या बेटावर एप्सिनने सर्वत्र कॅमेरे लावले होते असं मानलं जातं. तिथे येणाऱ्या बड्या लोकांचे कृत्य रेकॉर्ड केले जायचे. जरी याचे पक्के पुरावे अजून सार्वजनिक झाले नसले, तरी ज्या प्रकारे तपास यंत्रणांना साठा सापडला आहे ते पाहता हे आरोप खरे असण्याची शक्यता नाकारता येत नाही. एप्सिनच्या या बेटावर आणि विमानात कोण कोण गेलं होतं? नावं ऐकली तर थक्क व्हाल. अमेरिकेचे माजी राष्ट्रपती बिल क्लिंटन, डोनाल्ड ट्रम्प, ब्रिटनचे राजपुत्र प्रिन्स अँड्र्यू, मायक्रोसॉफ्टचे संस्थापक बिल गेट्स, शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग अशा अनेक दिग्गजांची नावं यात घेतली जात आहेत. 2005मध्ये पहिल्यांदा एका 14 वर्षाच्या मुलीने धाडस करून एप्सिन विरुद्ध पोलिसांत तक्रार केली. 2008मध्ये त्याला शिक्षा झाली, पण ती खूपच कमी होती, फक्त 13 महिने. 2019मध्ये त्याला पुन्हा अटक झाली, पण कोर्टात केस चालण्याआधी तुरुंगात त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. आता या फाईल्समध्ये 4 भारतीयांची नावं का आहेत याकडे वळूया. यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी, उद्योगपती अनिल अंबानी आणि लेखक दीपक चोप्रा यांची नावं येतात. मात्र उपलब्ध माहितीनुसार ही नावं व्यावसायिक, डिप्लोमॅटिक किंवा सामाजिक संपर्काच्या संदर्भात आहेत, कोणत्याही गुन्हेगारी कृत्यातील सहभागाच्या नाहीत. मित्रांनो, हे होतं Epstein Files आणि त्यातील भारतीय कनेक्शनचं संपूर्ण सत्य. आम्ही प्रयत्न केला आहे की उपलब्ध माहितीच्या आधारे तुम्हाला अचूक विश्लेषण द्यावं. आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला काय वाटतं, एप्सिनसारख्या माणसाशी फक्त ओळख असणं किंवा मीटिंग करणं हे आजच्या काळात एखाद्या नेत्यासाठी किंवा सेलिब्रिटीसाठी किती महागात पडू शकतं? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा.